तर अयोध्येनंतर रामनगरी म्हणून nashikची ओळख आहे आणि त्यामुळेच मोदींच्या काळाराम मंदिर भेटीला अत्यंत महत्त्व असं प्राप्त झालेलं आहे. आणि या संदर्भात खासदार हेमंत गोडसे यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांनी.
पंतप्रधान Narendra Modi यांच्या nashik दौऱ्याला अवघ्या काही मिनिटांमध्ये सुरुवात होणार आहे आणि त्या अनुषंगाने सध्या आपण बघतो आहोत की खरं तर मिरची चौक या या ठिकाणी पूर्णपणे बंदोबस्त करण्यात आलेला आहे आणि आपल्यासोबत हेमंत गोडसे जे खरं तर खासदार आहेत ते आहेत आणि आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, कशा पद्धतीने आता सगळी तयारी झालेली आहे?
मला असं वाटतं का सत्तावीसवं राष्ट्रीय क्रीडा महोत्सव हा nashikमध्ये होतोय, याचा सर्व आपल्या nashikसाठी आणि महाराष्ट्रासाठी हा एक भाग्याचा विषय आहे आणि निश्चित यासाठी आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी या ठिकाणी येत आहे. तर अतिशय योग्य पद्धतीने प्रशासनाने नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. अनेक पथकं म्हणजे वेगवेगळी पथकं, पंजाबी असतील, गुजराती असतील, मल्याळम असतील, आपले वारकरी असतील, आदिवासी नृत्य असतील, आपले ढोल पथकं असतील, अशा सर्वांच्याच यांनी त्या पथकांच्या माध्यमातून त्यांचं स्वागत या ठिकाणी केलं जाणार आहे. त्यानंतर ते रामकुंडावरती आणि काळाराम मंदिरामध्ये त्या ठिकाणी दर्शन घेऊन त्यानंतर त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार. ती गाडी ओपन गाडी आहेत आणि ते वन पॉईंट टू किलोमीटरचं अंतर हे जे आहे हे ओपन गाडीमध्ये त्या ठिकाणी सगळ्या लोकांचं स्वागत स्वीकारणार आहेत.
कॅमेरामॅन राकेश सह मी रुपाली बडवे, Saam TV, Nashik.
आणि अगदी काही वेळातच मोदींचं आगमन होत आहे आणि या संदर्भातली माहिती देण्यासाठी आपल्यासोबत प्रतिनिधी नितीन पाटणकर हे आहेत. नितीन, अगदी काहीच वेळात आता मोदींचं आगमन होत आहे, कशा पद्धतीचा माहोल आणि वातावरण या घडीला nashikमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे?
ऋतुजा, काही वेळातच पंतप्रधान नरेंद्र मोदींचं nashikमध्ये आगमन होणार आहे आणि त्यांच्या रोड शोला देखील काही वेळात सुरुवात होईल. nashikमध्ये प्रचंड उत्साह या रोड शोच्या निमित्तानं पाहायला मिळतोय. मोठ्या संख्येनं नागरिक, युवक, महिला आणि समाजातल्या विविध घटला घटकातले नागरिक या रोड शोमध्ये सहभागी होण्यासाठी या ठिकाणी दाखल होत आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकतो की नागरिकांचा जो ओघ सकाळपासून सुरू झालेला आहे या ठिकाणी येण्याचा, रोड शोसाठी येण्याचा, तो अद्यापही सुरूच आहे. आणि भाजपचे मंत्री गिरीश महाजन या ठिकाणी मागील काही तासांपासून स्वतः ठाण मांडून आहेत. नागरिकांना या ठिकाणी येण्यासाठी काही अडचण होत असेल तर ते स्वतः जातीनं लक्ष देऊन ती अडचण सोडवत आहेत आणि नागरिकांना या ठिकाणी प्रवेश देत आहेत. या ठिकाणी वारकरी आलेले आहेत, त्याचबरोबर महिला आलेल्या आहेत ज्या लेझिम खेळणार खेळणार आहेत, योगासनं करणार आहेत, त्याचबरोबर मल्लखांब काही विद्यार्थी करून दाखवणार आहेत. आणि या ठिकाणी लष्कराचं एक बँड पथक देखील आलेलं आहे. हे बँड पथक मोदींना मानवंदना देईल किंवा नरेंद्र मोदींचा रोड शो सुरू झाल्यानंतर ते त्यांची कला देखील सादर करणार आहे. आदिवासी बांधव देखील या ठिकाणी आलेले आहेत, ते देखील त्यांची कला या रोड शो मध्ये पंतप्रधान Narendra Modi यांच्या समोर सादर करणार आहेत. असा एकूण उत्साह आणि जल्लोष पूर्ण nashikमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आगमनानिमित्त पाहायला मिळतोय आणि रे-, या रोड शो मध्ये देखील मोठी गर्दी झालेली पाहायला मिळते. शालेय विद्यार्थी, युवक आणि युवती देखील मोठ्या संख्येनं या ठिकाणी दाखल झालेले आहेत. कडेकोट सुरक्षा व्यवस्था आहे. पंतप्रधानांची जी, अ, खाजगी सुर-, अ, व्यवस्था आहे एस पी जी ते देखील आहेत. राज्य राखीव पोलीस दल आहे, nashik पोलीस आहेत, बी डी डी एस आहे, क्यू आर टी आहे. मात्र या सर्वांवरती मात करत किंवा या सर्वांना फेस करत सर्व सुरक्षा यंत्रणा, अ, पार करत त्यांची तपासणी पूर्ण करत नागरिक मोठ्या संख्येनं या रोड शो मध्ये आता देखील या ठिकाणी दाखल होत असल्याचं आपण पाहू शकतोय.
नक्कीच नितीन, त्यामुळे आज राष्ट्रीय युवा दिन आहे खरं तर आणि आपण पाहतोय सर्व युवकांमध्ये, तरुणांमध्ये वेगळाच असा उत्साह आपण पाहतोय.
होतोय.
सर्व तयारी आता पूर्ण झालेली आहे आणि एकंदरीतच या ठिकाणी पारंपरिक खेळ असतील, पारंपरिक नृत्य सादरीकरण करण्यासाठी या ठिकाणी सर्व युवक हे जमा झालेले आहेत. नितीन, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल. वेळोवेळी तुमच्याकडून अपडेट्स घेत राहू. तर आपण पाहतोय एकंदरीतच आता तयारी पूर्ण झाली आहे, मोठा जल्लोष आणि उत्साह या ठिकाणी आहे आणि अगदी काहीच वेळामध्ये मोदींचं आगमन होणार असून हा पुढील मोदींचा nashik दौरा ह्याला सुरुवात होणार आहे. महाराष्ट्राच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा असा दिवस आहे, कारण पंतप्रधान Narendra Modi हे nashikच्या दौऱ्यावर येत आहेत. तर काळाराम मंदिर इथून हा प्रवास सुरू होणार आहे. सरदार चौक ते काळाराम मंदिराकडे दोन्ही बाजूंचा मार्ग, निलगिरी बागपाट चौफुली ते तपोवनच्या दिशेने जाणारा मार्ग असे काही nashikच्या वाहतुकीमध्ये बदल करण्यात आलेत. अमृतधाम चौफुली ते मिरची सिग्नलकडे जाणारा मार्ग हा बंद असेल. जनार्दन स्वामी मठ टी पॉइंट ते तपोवनकडे जाणारा मार्ग वाहतुकीसाठी बंद असणार आहे. नांदुरकर नाका ते तपोवनकडे येणारा मार्ग देखील वाहतुकीसाठी बंद असेल. मालेगाव स्टँड ते रामकुंड गाडगे महाराज पुलापर्यंत दोन्ही बाजूंचा मार्ग वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आलाय. तारवाला चौक ते अमृतधामकडे जाणारा मार्ग देखील बंद असेल. दिंडोरी नाका ते काट्या मारुती चौकाकडे जाणारा मार्ग वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आलाय. तर पंतप्रधान Narendra Modi अगदी काहीच वेळात आता nashikमध्ये दाखल होतात आणि त्यापूर्वीची आपण ही सगळी तयारी पाहतोय. पारंपरिक खेळ असतील, पारंपरिक नृत्य असतील, या सगळ्यानं नाशिककर आता सज्ज झालेले आहेत आणि या संदर्भातली अधिकची माहिती आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे आपल्याला देत आहेत. रुपाली, nashikच्या कोणत्या परिसरामध्ये तुम्ही सध्या आहात आणि कशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळते, कारण अगदी काहीच वेळात आता Narendra Modi दाखल होत आहेत.
नक्कीच आता आपण nashikच्या खरं तर मिरची चौकामध्ये आहोत आणि या ठिकाणी आपण बघितलं तर माझ्या चारी बाजूला आपल्याला ढोलचा हाच आवाज आपल्याला ऐकायला येणार आहे, कारण की या संपूर्ण पट्ट्यामध्ये Narendra Modi यांचा जेव्हा रोड शो सुरू होईल तेव्हा खरं तर वेगवेगळी प्रात्यक्षिकं जी आहेत ती खरं तर सादर केली जाणार आहेत. आणि सध्या आपण जे पाहत आहोत की पेशवाई ग्रुप आहे, हा जो ग्रुप आहे तो खरं तर ढोल ताशा पथक आहे आणि वेगवेगळ्या खरं तर महाविद्यालयांची मुलं आहेत ती खरं तर यांनी एकत्र येऊन हे जे ढोल ताशा पथक जो आहे तो खरं तर सुरू केलेला आहे आणि त्याच्यामुळे हा संपूर्ण जो एक प्रात्यक्षिक जे असणार आहे ते Narendra Modi यांचा जेव्हा रोड शो सुरू होईल तेव्हा त्यांच्यासमोर हे सादर केलं जाणार आहे. अशाच पद्धतीने वेगवेगळी जी नृत्य आहेत, जी पारंपरिक नृत्य आहेत, जी ज्याच्यामधून आपल्याला महाराष्ट्राची एक झलक पाहायला मिळेल, अशा पद्धतीचे हे सगळे जे डान्स फॉर्म आहेत ते Narendra Modi यांच्या खरं तर या रोड शोच्या दरम्यान त्यांच्यासमोर सादर केली जाणार आहेत. आणि अशाच पद्धतीने आपण बघितलं तर या संपूर्ण रस्त्यावरती अशाच पद्धतीने विविध सगळे डान्स फॉर्म असतील किंवा नृत्य असतील, वादन असेल, या सगळ्याची एक झलक जी आहे ती आपल्याला पाहायला मिळणार आहे. जेव्हा Narendra Modi यांचा हा दीड किलोमीटरचा हा जो दौरा आहे तो सुरू होईल तेव्हा त्यांच्यासमोर ही सगळी प्रात्यक्षिकं सादर केली जाणार आहेत. खरं तर Narendra Modi यांच्या आगमनाची सगळ्यांनाच उत्सुकता लागलेली आहे आणि त्याच्यामुळे ही सगळी जी कलाकार मंडळी आहे त्यांच्यामधला जो उत्साह आहे तो देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. काहीच वेळामध्ये जवळपास अकरा वाजता Narendra Modi यांचं खरं तर nashikमध्ये आगमन होईल आणि त्याच्यानंतर फक्त रोड शोला सुरुवात होणार आहे आणि त्याच्यामुळे या संपूर्ण रस्त्यावरती पोलिसांचा बंदोबस्त आहे, मात्र त्यासोबतच nashik.
रुपाली, त्यामुळे धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल. आपण पाहतोय मोठा उत्साह या ठिकाणी तरुणांमध्ये आहे.